शक्तीवाला आहे. मी आधी माया माझी श्रेष्ठ करणार म्हणायचं आहे का? जीवदानी आई तुला अर्पितो चरणी काव्य फुला, जीवदानी आई तुला अर्पितो चरणी काव्य फुला, नित्य नेमाने नित्य नेमाने जपून ही कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला. आईला गातोय, प्रथा आहे, परंपरा आहे, प्रथेप्रमाणे शाहिरांना विनंती, तुमचा आणि माझा, तुमच्याही आयुष्यातला माझ्याही आयुष्यातला पहिला कार्यक्रम तुमचा आणि माझा, आपला लेखी विषय घेऊन यायचा आहे. लेखी विषय मी तुम्हाला देणार आहे, तो तुम्ही घेऊन जायचे. स्तव सुरुवात करतोय. ये ये का जीवदानी आई तुला अर्पितो चरणी काव्य फुला, जीवदानी आई तुला अर्पितो चरणी काव्य फुला, नित्य नेमाने जपिनी कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला. नित्य नेमाने जपिनी कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला. नित्य नेमाने तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला. कोरस आवाज शांत करो, थोडा. Hello hello hello.
मिळाली ही संधी झालो आनंदी, मिळाली ही संधी मी झालो आनंदी, दरबारी आलो तुझ्या, दरबारी आलो तुझ्या. असू दे ग माया तुझी छत्र छाया, असू दे ग माया तुझी छत्र छाया, कोकणवासियांवर माझ्या, कोकणवासियांवर माझ्या, तुझ्या ठाई भरलेला त्यांचा हा दरबार भला हो. नित्य नेमाने जपिन ही कला, तुझा नित्य नेमाने जपिन ही कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला. नित्य नेमाने जपिन ही कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला.
नित्य नेमाने जपिन ही कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला. नित्य नेमाने जपिन ही कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला.
तुझे गोड नाम कोरीव काम, तुझे गोड नाम ते कोरीव काम, पाहून घे भरलं गमन, पाहून घे भरलं गमन. विदारच्या राणी सुखी समाधानी, होऊ दे हा पुनवेचा सण, नारळी पुनवेचा सण. कवी अंकुश कवी सागराला तुझा लाड लाडवा हो. नित्य नेमाने जपिन ही कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला. नित्य नेमाने जपिन ही कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला.
नित्य नेमाने जपिन ही कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला. नित्य नेमाने जपिन ही कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला.
जीवदानी आई तुला, जीवदानी आई तुला अर्पितो माझी काव्य फुला. जीवदानी आई तुला अर्पितो माझी काव्य फुला. नित्य नेमाने जपिन ही कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला. नित्य नेमाने जपिन ही कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला.
नित्य नेमाने जपेल कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला. नित्य नेमाने जपेल कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला. नित्य नेमाने जपेल कला, तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला.
कोकणचे भक्त तुझेच भक्त, श्रद्धा ही त्यांची खरी, श्रद्धा ही त्यांची खरी. गडावरती येतील गुणगान गातील, म्हणतील आरती पुरी, तुझी गातील आरती पुरी. नारळ नैवेद्य सोन्यान भरलेला, नारळ नैवेद्य सोन्यान भरतील तुझा गळा. हो नित्य नेमाने जपिन ही कला, ऐ तुझा फक्त आशीर्वाद असू दे मला. श्री गजानन
महाराज
गावदेवी बोल शक्ती अखंड सदा लाल घराण्याचा.
माते वाहे.
सूर्य गुणाजी रामाजी विष्णू परशुराम भैरी केदारनाथ मंडळ शिवखुर्दवाल्यांचा. छत्रपती शिवाजी बजरंग गणपती बाप्पा.
महाराज
स्तवन झालेला आहे. शाहिरांनी बोलल्याप्रमाणे त्यांनाही मानाचा मुजरा. माझे प्रतिस्पर्धी शाहीर मित्र पवन बुवा महाडिक आज पहिल्यांदा त्यांचा आणि माझा सामना आहे आणि म्हणून स्तवन तुमच्या चरणी आई जीवदानीच्या चरणी अर्पण केले. दादा, लोकांकडून अशी सूचना आली तुम्हाला, बाहेर आवाज जसा आतमध्ये येतोय तसा क्लिअर कट जातोय, प्लेन जातोय एकदम. जरा त्याला काहीतरी साखर दही बी काय टाका त्याच्यामध्ये, म्हणजे गोड करून टाका असं आहे का नाही? कार्यक्रम गोड आहे, तुम्ही पण गोड करून टाका, सगळ्यांना आवाज गोड गेला पाहिजे. म्हणायचं काय, गण गातोय गण म्हणायचं आहे काय? घेतो स्तवनासाठी मित्रांनो, खास करून अजयदादांनी, अजयदादा बाई उद्योजक आमचे मित्र आणि शाहीर सुद्धा आहे, शायरी पेशातील खूप आवड आहे आणि नेहमी कार्यक्रमांना हजर असतात. दादांच्या माध्यमातून तुम्हाला सूचना सुद्धा आहे आणि माझ्यासाठी पाचशे एक रुपयांचं बहारदार पारितोषिक स्तवनासाठी दादांना मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुमच्याच पट्ट्यातील नामवंत शाहीर आहेत ज्ञानदीप बुवा भोईकर. दादा त्यांची रेकॉर्डिंग असल्यामुळे या ठिकाणी बुवा कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही, परंतु त्यांनी या स्तवनासाठी दोनशे एकावन्न रुपयांचं पारितोषिक मला ज्ञानदीप भोईकर, ज्यांचा आणि माझा सामना दसऱ्यामध्ये शेवटच्या दिवशी निश्चितपणे दोघांचा सामना आहे, तोही तुम्ही बघायला गावाला आहे, लय लांब आहे, पण मला आज मुंबईकरांची व्यथा मांडायची आहे. गणरायाला इथला मुंबईकर चाकरमानी काय म्हणतोय, नवीन गण नवीन स्तवन नवीन गण, बुवांसाठी आज नवीन गवळण, नवीन बुवा नवीन गवळण म्हणायचं आहे काय? गण गण. वेळेचा अभाव आहे म्हणून शेरोशायरी कट. जो विषय जो चाकरमानीच्या मनातला विषय, प्रत्येक चाकरमानी मुंबईला येणार, आपल्या कोकणातून गावातून ज्या ज्या ठिकाणावरून लोक इकडे येतात त्या प्रत्येकाची इच्छा असते की मुंबईला आपलं दहा बाय दहा का होईना छोटंसं एक रूम असावा, खोली असावी, प्रत्येकाची इच्छा असते. बऱ्याच जणांना पंधरा पंधरा वीस वीस वर्ष करून कापून सुद्धा किंवा इथं राहून सुद्धा जमत नाही ते गोष्टी करायला. आणि म्हणून मुंबईचा चाकरमान्यांनी नेहमीपणे नेहमीप्रमाणे दरवर्षी गणपतीला साहेबाशी भांडून का होईना, नोकरीवर लात मारून का होईना गणपती सणाला जाणार, ही भावना प्रत्येक चाकरमान्याची माझ्या गीतातून गणरायाला कसं अडवतोय लक्ष असू द्या. गण जरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, चाकरमानी म्हणतोय गणरायाला, जरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, माझ्यावर पण आहे, कारण शक्य होत नाही कर्ज काढल्याशिवाय मुंबईला रूम घेता येणं शक्य नाही म्हणायचं आहे त्या. ऐका, माझी पण व्यथा तीच आहे, प्रत्येक चाकरमान्यांच्या मनामनातली व्यथा आहे. जरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, महिना आधीच कामावरती दिलाय रजेचा अर्ज, होईल मंजूर रजा ही माझी, होईल मंजूर रजा ही माझी, तेव्हा मलाच ठाऊक नाही, पण नाही मिळाली रजा तरीही येणार मी यंदा गावी, हे बाप्पा गणराया अहो तुम्हाला भेटाया, हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया. बाकी मस्त लागलं, असंच ठेवा. तरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, महिना आधीच कामावर दिला रजेचा अर्ज, होईल मंजूर रजा ही माझी, होईल मंजूर रजा ही माझी, मलाच ठाऊक नाही, नाही मिळाली रजा तरीही येणार मी यंदा गावी, हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया, ओ बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया,
बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया, बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया.
जगा वेगळे आम्ही गणेशा, जगा वेगळे आम्ही गणेशा, कोकणचे हे भक्त,
कोकणचे हे भक्त, कोकणचे हे भक्त.
जगा वेगळे आम्ही गणेशा, कोकणाचे भक्त,
कोकणाचे भक्त, कोकणाचे भक्त.
श्रावण सरता श्रावण सरता अंगात आमच्या सरसरतो हा रक्त,
सरसरतो हा रक्त, सरसरतो हा रक्त.
तुझ्याशिवाय मनात आमच्या, तुझ्याशिवाय मनात आमच्या तुझा विचार नाही. वाट पाहतो रे आईची, असा वाट मी पाहिजे बाप्पा गणराया, तुम्हाला भेटाया, हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया,
हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया, हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया.
आणि म्हणून एकच अंतरा घेतोय पुढचा, एकच अंतरा घेतोय. जाण्यासाठी जाण्यासाठी कोकणामध्ये जाण्यासाठी गणपती सणाला काय लगबग असते चाकरमान्यांची, काय म्हणतोय का? जाण्या येण्यासाठी आधीच, जाण्या येण्यासाठी आधीच रिझर्वेशन केला,
रिझर्वेशन केला, रिझर्वेशन केला.
आता मिळणार नाही, ट्रेन फुल झाली आहे, सांगतोय एसटीचं करा. जे जे काही लोक सोडणार आहेत बऱ्याच ठिकाणी अनेक नेते मंडळींनी पक्ष बिक्ष मरू द्या, कुठल्या पण गाडीत बसून जा, कारण ट्रेनचं रिझर्वेशन नाही. बरोबर. जाण्या येण्यासाठी आधीच रिझर्वेशन केला,
रिझर्वेशन केला, रिझर्वेशन केला.
निघणार गावी सप्टेंबरच्या येत्या पाच तारखेला,
येत्या पाच तारखेला, येत्या पाच तारखेला.
पाळी ठेवले सचिन बुवाची. आठ कार्यक्रम बुक केले गणपतीचे आणि तीन दसऱ्यातले, त्यांच्यानंतर आणखी एक आहे, ह्या महिन्यात पाच करणार आहे. म्हणून म्हणतोय पाळी ठेवली सचिन बुवाची तुझ्या रे आगमनाला, पाळी ठेवली सचिन बुवाची तुझ्या रे आगमनाला. पाहून रूप हे मिळेल शांती वेड्या आमच्या मनाला. हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया, हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया,
हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया, हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया.
जरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, महिना आधीच कामावरती दिला रजेचा अर्ज. होईल मंजूर रजा ही माझी, मलाच ठाऊक नाही, नाही मिळाली रजा तरी मी गेला त्यांच्या गावी.
गणराया तुम्हाला भेटाया, हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया, हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया, हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया.
जरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, अनुदान कर्ज काढून घेतलं आणि माझ्यासारखे अजून अजून बरेचसे जण या गर्दीमध्ये उपस्थित असतील. म्हणून म्हटलंय महिना आधीच दिलाय साहेबांना सांगितलंय, नाही तर मेडिकल टाकून जाणार, पण गणपतीला राहणार नाही. प्रत्येक जण सांगतो असं. नमस्कार. सत्यवान घाणेकर, नंदू शिंदे आणि संजय शिंदे यांच्याकडून शंभर रुपयांचं बहारदार पारितोषिक. तुम्ही पण गणपतीला येणार गणासाठी, गणासाठी. म्हणून या भावना, या भावना माझ्या चाकरमान्यांच्या मनातील तुमच्या म्हणजे माझ्या बुद्धीला पटेल, माझ्या बालबुद्धीला पटेल याप्रमाणे रेखाटण्याचा मी प्रयत्न केला आहे. गवळण आहे का, गवळण म्हणायचं आहे काय, लक्ष असू द्या, जास्त वेळ नाही. आणि बुवा आज पहिल्यांदा सांगितलंय, आज पहिल्यांदा त्यांची माझी भेट. मी कधीच प्रतिस्पर्ध्याला कमजोर समजलो नाही, कारण ऑस्ट्रेलिया सुद्धा बांगलादेश हरवते, पाकिस्तानला सुद्धा युएसए हरवते. मी प्रतिस्पर्ध्याला कमजोर समजण्याची चूक मुळीच करणार नाही. पण आज त्यांचा मी पहिल्या बारीत अंदाज घेणार आणि मग दुसऱ्या बारीत अंदाज अपना, काळजी नसावी. आणि म्हणून त्यांनाही शुभेच्छा. बुवांचं नाव आहे पवन. पवन आज तुम्हाला असा गाणा लावन दुसऱ्या बारीत मग माझ्यापेक्षा वयस्कर आहेत, मोठे आहेत, त्यांचाही मान सन्मानच करणार निश्चितपणे. गवळण कशी गातोय लक्ष असू द्या. कमलाकर पिलशे, मयूर रहाटे, मयूर रहाटे आणि आनंद भोर साहेब दादांच्या माध्यमातून पाचशे रुपये साहेब तुम्हाला मानाचा मुजरा. गवळण आहे का म्हणायचं आहे काय, माझ्या हिंदू देवदेवतांचा, माझ्या समाजाचा आणि बुवांचा सुद्धा सगळ्यांचा आदर राखून माझी गवळण म्हणायचं काय. बुवांना आज दुखवणार नाही. बुवा जसं पवनपुत्र हनुमंताचं तुमचं नाव आहे, पवनपुत्र हनुमंताचं तुमचं नाव आहे, एका झेपेत एका उडीमध्ये त्यांना लंका पार केली, अशीच बारी तुम्ही आज करायची. एका माझ्यापेक्षा सरस केली तरी चालेल, मी शाबास म्हणेन. म्हणून गवळण गवळण समाजाचा आदर राखून म्हणायचं आहे काय. वर लावले, मला असं वाटलं खाली खाली जातात. ओ रब्बा कोई तो बताए प्यार होता है क्या. पाच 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 है ना, पांढरी हे कान्हा, हे कृष्णा, होती वेदना, हे कान्हा, अरे होती वेदना या माझ्या हरव्या मना. हे कान्हा, होती वेदना या माझ्या हरव्या मना. येना भेटाया पुन्हा, ओ येना भेटाया पुन्हा तुझ्या कुंजवना, येना भेटाया पुन्हा. एकाना होती वेदना, हे कृष्णा होती वेदना या माझ्या हरव्या मना. येना भेटाया पुन्हा तुझ्या कुंजवना, येना भेटाया पुन्हा तुझ्या कुंजवना, येना भेटाया पुन्हा तुझ्या कुंजवना, येना भेटाया पुन्हा तुझ्या कुंजवना. हृदयाचा हृदयाशी संकेत थेट, हृदयाचा हृदयाशी संकेत थेट, राहील जीवनभर अतूट हे नातं, राहील जीवनभर अतूट हे नातं, राहील जीवनभर अतूट हे नातं. हृदयाचा हृदयाशी संकेत थेट, राहील जीवनभर अतूट हे नातं, राहील जीवनभर अतूट हे नातं, राहील जीवनभर अतूट हे नातं. श्वासा वाचून जसा, श्वासा वाचून जसा आहे देह सुना, येना भेटाया पुन्हा त्या कुंजवना, येना भेटाया पुन्हा, भेटाया पुन्हा तुला कुंजवना, येना भेटाया पुन्हा तुला कुंजवना.
निशिदिन मजला आहे तुझी ओढ, निशिदिन मजला आहे तुझी ओढ, अमृताहुनी प्रेम आपलं हे गोड, अमृताहुनी प्रेम आपलं हे गोड, अमृताहुनी प्रेम आपलं हे गोड. एक क्षणही जात नाही तुझ्या आठवणी विना, एक क्षणही जात नाही तुझ्या आठवणी विना, येना भेटाया पुन्हा तुझ्या कुंजवना, येना भेटाया पुन्हा तुझ्या कुंजवना, येना भेटाया पुन्हा तुझ्या कुंजवना, येना भेटाया पुन्हा तुझ्या कुंजवना. नको अंत पाहू सरे नाही रात, नको अंत पाहू सरे नाही रात, रेशम प्रीतीचे बंध दोघात, रेशम प्रीतीचे बंध दोघात, रेशम प्रीतीचे बंध दोघात. व्हावी प्रभात विनंती सूर्यनारायणा, व्हावी प्रभात विनंती सूर्यनारायणा, येना भेटाया पुन्हा त्या कुंजवना, येना भेटाया पुन्हा तुझ्या कुंजवना, येना भेटाया पुन्हा तुझ्या कुंजवना, येना भेटाया पुन्हा तुझ्या कुंजवना. होती वेदना कृष्णा होती वेदना या माझा हरव्या मना, येना पुन्हा तुझ्या कुंजवना, येना भेटाया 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 पुन्हा. बुवा, पहिलीच तुमची आणि माझी भेट, म्हणून तुम्ही पुन्हा मला भेटावे, तुम्ही पुन्हा मला भेटावे अशी.
राधा म्हणते कृष्णाला, मीही म्हणतोय तुम्हाला, तुम्हाला टोला आहे त्याच्यात समदार शानाला शब्दाचा मार, येड्याला काठी मारा. आज तुमची आणि माझी पहिली भेट आहे, तुम्ही पण या भेटा पुन्हा पुन्हा, असं मी तुम्हाला सांगतोय गवळणीतून. आणि म्हणून कारण आपली पहिली पहिली भेट आहे म्हणून तुम्हाला आज दुखवणार नाही, तुमचा मी अंदाज घेणार पहिल्या बारीत. आणि म्हणून म्हटलंय बुवांना जो लेखी विषय दिलाय समाजाच्या माहितीसाठी पुन्हा एक वार सांगतो. बुवांना मी विचारलंय, कदाचित आज असं मला वाटतंय की बुवांनी माझा विषय काय विषयाचं विश्लेषण निश्चितपणे आणलं असेल कदाचित, म्हणून त्यांनी माझी बारी माझ्याशी बारी घेतली असावी असा माझा अंदाज आहे. ते समजेल, दूध का दूध पाणी का पाणी पहिल्या बारीत होऊन जाईल. पण मी बुवांना लेखी विषय दिलाय तो समाजाच्या माहितीसाठी असा आहे. मी बुवांना विचारलंय की दोन स्त्रियांच्या संयोगातून दोन स्त्रियांच्या संयोगातून एक बाळ जन्माला आले, त्या बाळाचं नाव काय आणि त्याचं गाव काय? प्रश्न छोटा आहे पण टीप मोठी आहे. गणपती, भगीरथ अशी जी चुकीची चुकीची उत्तरं देत आहेत ना आता मला, ते उत्तरं सोडून तुम्ही सांगा. मी तुमचा ग्रंथ मागणार नाही, फक्त ग्रंथाचं नाव सांगा. मान्य करणारा खानदानी शाहीर आहे, खोटं बोललो नाही अजून रंगमंचावर. मी सत्कार करेन तुमचा किंवा तुम्हाला शाबास म्हणेन किंवा तुमचे आभार मानेन की माझा विषय तुम्ही फोडलात म्हणून. आणि म्हणून तुम्हाला फक्त मुखडा देतो आणि कार्यक्रमाची सांगता करतो. म्हणायचं आहे कार्यक्रम चलेगा चलेगा. चार खाली चार खाली चार. सामना सामना, आज तुमचा मी माझा पहिल्यांदा आयुष्यातला सामना खेळूया सामना. यात पण तुम्हाला आहे शाल जोडीतला बुवा, यात पण शाल जोडीतलाच आहे. आणि म्हणून तुमची पहिली बारी घेणार, बघणार आणि त्यानंतर तुमचा शाल आणि श्रीफल देणार तुम्हाला. शाल.